माणसांना एवढं सांगायची गरज लागत नाही, है ना? माणसांना डोकं दिलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला डोकं वापरायचं आहे. यांनी एक वेगळं केलेलं आहे. यांनी एका गुन्हे कामामध्ये एका गुन्हेगाराच्या पायाचा ठसा, पूर्ण बुटाचा ठसा, म्हणून हा प्लास्टर कास्ट एवढा मोठा आहे. याच्यामध्ये पूर्ण पायाचा अतिशय सुंदर ठसा आलेला आहे. ठीक आहे, तर आपण वेगळा विचार केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करूया. आणि दुसरं असं की ब्लॉक पण अगदी व्यवस्थित झालेला आहे, है ना? आता हे बघा, जर खूप मोठा ब्लॉक असेल तर त्याची थिकनेस पण थोडी जास्त पाहिजे, है ना? जर ब्लॉक मोठा असेल आणि थिकनेस कमी असेल तर तो आपण ट्रान्सपोर्टला जेव्हा आपण पाठवू ना, है की नाही, तेव्हा तो काय होईल? तुटेल. म्हणून तो तुटणार नाही याच्यासाठी त्याची थिकनेस चांगली पाहिजे. तर ही थिकनेस अगदी प्रॉपर आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या कडा पण शार्प व्यवस्थित त्यांनी केलेल्या आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर रिएन्फोर्समेंट पण व्यवस्थित झालेलं आहे.
चांगलं आहे.
आता त्याच्यावर चार गोष्टी नोंदवायच्या होत्या. काय नोंदवायचं होतं?
कंपार्ट, टाइम, स्थळ, कंपार्टमेंट नंबर.
ठिकाण, ज्यांनी इनिशियल, बरोबर आहे. चारही गोष्टी लिहिलेल्या आहेत. Yes, done. So I think this is the best pugmark.
या या.
चलो, हा, पलटी मारा, पलटी मारा.
वाळलं का सर?
सुकलंय का? सुकलाय, सुकलाय. येस, निघतो ना. पलटी मारा आणि ठेवा. हे बघा, व्यवस्थित दिसणार आहे बूट.
मस्त आले सर, दिसायले थोडंफार.
ठेवा. आरोपीला आपण नंतर पकडू. हा, इकडे इकडे सर, इकडे इकडे. चला, इकडे या, इकडे या.
ए ए.